आर्वी पोलीस ठाण्यात नव्याने नियुक्त झालेले वरिष्ठ पोलीस निरीक्षक सतिश डेहनकर यांचे आर्वी शहरातील सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार संघ आणि स्थानिक नागरिकांच्या वतीनं पुष्पगुच्छ देऊन उत्साहात स्वागत करण्यात आले. याप्रसंगी उपस्थित मान्यवरांनी त्यांचं अभिनंदन करून पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. सतिश डेहनकर हे पोलीस विभागात गेल्या अनेक वर्षांपासून कार्यरत असून त्यांनी नंदुरबार, नागपूर आणि मुंबई यांसारख्या महत्त्वाच्या ठिकाणी सेवा बजावली आहे. त्यांच्या उत्कृष्ट कामगिरीच्या आधारे वर्धा पोलीस दलातील आर्वी पोलीस स्टेशन येथे त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. यापूर्वी सक्करदरा पोलीस ठाणे, नागपूर येथे पोलीस निरीक्षक पदावर कार्यरत असताना त्यांनी अनेक गंभीर गुन्ह्यांचा यशस्वी तपास केला. त्यांच्या कठोर परिश्रम व कार्यक्षमतेमुळे अनेक गुन्हे उघडकीस आले असून त्यांनी गुन्हेगारी नियंत्रणात ठेवण्यासाठी महत्त्वाची भूमिका देखील बजावली आहे. आर्वी शहरातील नागरिकांना नवीन पोलीस निरीक्षकांकडून मोठ्या अपेक्षा आहे. शहरातील कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवणे, गुन्हेगारीला आळा घालणे, नागरिकांशी मैत्रीपूर्ण संबंध प्रस्थापित करणे आणि तक्रारीवर त्वरित कारवाई करणे याकडे त्यांचं विशेष लक्ष असेल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. यावेळी उपस्थित असलेल्या सामाजिक कार्यकर्त्यांनी आणि पत्रकार संघाच्या सदस्यांनी सतिश डेहनकर यांना शुभेच्छा देऊन त्यांना संपूर्ण सहकार्य करण्याचं आश्वासन दिलं. आर्वी पोलीस ठाण्याचे नवीन पोलीस निरीक्षक म्हणून ते शहरातील कायदा आणि सुव्यवस्था कायम राखण्यासाठी प्रभावी उपाययोजना करतील असा विश्वास नागरिकांनी व्यक्त केला आहे. Garja Maharashtra twenty four news करिता लखन दाभणेसोबत अर्जुन लांजेवार, आर्वी, वर्धा.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.